प्रेक्षक हो, नमस्कार. नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा उत्सव. शक्तीचं हे स्वरूप म्हणजे जीवनाला मंगलमय करणारी प्रेरणा आणि या प्रेरणेच्या स्पंदनातूनच आज आपण अनुभवणार आहोत श्रद्धा, संस्कृती आणि अध्यात्म याचा अनोखा संगम. आदिशक्तीला वंदन करत विश्वधर्मी शिक्षण महर्षी, संत विचारांचे अनुयायी आणि विश्वशांतीचे शिल्पकार विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्राच्या या मंगल पर्वानिमित्त या खास मालिकेतून आपण जाणून घेणार आहोत कथा 3.5 शक्तिपीठांच्या. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी, तूच सर्वांची मंगलांची मंगल करणारी आहेस, सर्व कार्य सिद्धी करणारी आहेस. त्र्यंबकाची पत्नी गौरी, तुला कोटी कोटी नमस्कार. नवरात्र म्हणजे केवळ 9 दिवस 9 रात्रींचा उत्सव नाही, तर तो उत्सव म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा अखंड सोहळा. कधी काळी महिषासूर नावाचा दैत्य देवांना मानवांना त्रास देत होता. त्या काळामध्ये दुर्गा मातेनं अखंड 9 दिवस आणि 9 रात्री युद्ध करून 10व्या दिवशी त्याचा संहार केला. त्या दिवसालाच आपण विजयादशमी अर्थातच दसरा असं म्हणतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हे युद्ध रात्रीच का बरं झालं असेल? कारण दिवसा माणसं आणि पशुधन हे जागे असतात, काम करतात. याउलट राक्षस मात्र दिवसा झोपतात आणि रात्री जागे असतात. म्हणूनच देवीनं रात्र निवडली, अन्यायाशी लढण्यासाठी, अंधकाराशी सामना करण्यासाठी. आणि इतिहास सांगतो की प्रभू श्रीरामांनी देखील रावणाशी युद्ध करण्याआधी 9 दिवस या आदिशक्तीची उपासना केली होती. तेव्हाच ही शक्ती त्यांना प्रसन्न झाली आणि त्यांना विजयाचा आशीर्वाद तिनं दिला. म्हणूनच आजही आपण नवरात्रामध्ये उपवास, जागरण आणि या शक्तीचीच आराधना करतो. नवरात्र म्हणजे ऋतू परिवर्तनाचा काळ. सृष्टीमध्ये घडणारे बदल हे आपल्या शरीरावर, मनावर आणि आरोग्यावरती परिणामकारक असेच असतात.
यज्ञ, उपासना, संयम या सगळ्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि स्मरणशक्ती आपली तेज होते आणि अंतःकरण शुद्ध होतं. म्हणूनच नवरात्र हे आत्मिक आणि शारीरिक शुद्धतेचं पर्व मानलं गेलंय. देवीला कधी आपण गौरी म्हणतो, कधी भवानी म्हणतो, कधी चंडी म्हणतो, कधी महाकाली तर कधी भैरवी. सौम्य रूपात ती आपल्याला मातेसारखी कवेत घेते आणि उग्र रूपात ती दुष्टांचा नाश करते. आदिशक्ती ही संपूर्ण विश्वाची जननी मानली जाते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नम, नम प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मता. या महादेवीस नित्य नमस्कार, जी शिवरूप आहे, प्रकृती रूप आहे, कल्याणमय आहे आणि सगळ्यांचे मंगल करणारी अशीच आहे. संपूर्ण भारतभरात 51 शक्तिपीठे आहेत, पण महाराष्ट्राच्या या मातीत सजली आहेत 4 दिव्य स्थळं 3.5 शक्तिपीठांची. ही केवळ मंदिरे नाहीत, ही आहेत भक्ती, संस्कृती आणि श्रद्धेची केंद्र. माहूरची रेणुका माता, तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी आणि नाशिक जवळील सप्तशृंगी देवी अर्धपीठ. या 4 शक्तिपीठांचा महिमा म्हणजेच महाराष्ट्राचा आत्मा. 3.5 शक्तिपीठे म्हणजे ओंकाराचे सगुण रूप. अकार माहूर, उकार तुळजापूर, मकार कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा सप्तशृंगी. आदिशक्ती नाना प्रकारच्या प्रतीकांमधून प्रकट होत असते आणि म्हणूनच आपण या मालिकेमध्ये 3.5 शक्तिपीठांच्या कथा, त्यांचा इतिहास, त्याची महत्ता, त्यांची शिकवण भक्तिभावानं पुढील काही भागांमध्ये अनुभवणार आहोत. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांचे धार्मिक, ऐतिहासिक महत्त्व, पौराणिक कथा जाणून घेऊयात पुढील भागातून आपल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर. बघत रहा कथा 3.5 शक्तिपीठांच्या. नमस्कार.